राख्या खरेदीकडे बहिणींनी फिरवली पाठ, राख्यांच्या किमतीत 20 ते 25 टक्क्यांची वाढ. रक्षाबंधन येऊन ठेपला असून यावेळी येवला शहरातील विविध ठिकाणी राख्यांची दुकाने थटली आहेत. मात्र यंदा या सणावर पावसाअभावी ग्राहकांना राखी खरेदी करता येत नसून अक्षरशः बहिणींनी राख्या खरेदीकडे पाठ फिरवल्याचे चित्र येवल्यात दिसत आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 20 ते 25 टक्क्याने राखींच्या किमतीत वाढल्या असून तुरळक ग्राहक राखी खरेदी करीत येत असल्याचं दुकानदार तसंच विक्रेते सांगत आहेत. राख्या खरेदीकडे बहिणींनी फिरवली पाठ, राख्यांच्या किमतीत 20 ते 25 टक्क्यांची वाढ. रक्षाबंधन येऊन ठेपला असून यावेळी येवला शहरातील विविध ठिकाणी राख्यांची दुकाने थटली आहेत. मात्र यंदा या सणावर पावसाअभावी ग्राहकांना राखी खरेदी करता येत नसून अक्षरशः बहिणींनी राख्या खरेदीकडे पाठ फिरवल्याचे चित्र येवल्यात दिसत आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 20 ते 25 टक्क्याने राखींच्या किमतीत वाढल्या असून तुरळक ग्राहक राखी खरेदी करीत येत असल्याचं दुकानदार तसंच राख्या खरेदीकडे बहिणींनी फिरवली पाठ, राख्यांच्या किमतीत 20 ते 25 टक्क्यांची वाढ. रक्षाबंधन येऊन ठेपला असून यावेळी येवला शहरातील विविध ठिकाणी राख्यांची दुकाने थटली आहेत. मात्र यंदा या सणावर पावसाअभावी ग्राहकांना राखी खरेदी करता येत नसून अक्षरशः बहिणींनी राख्या खरेदीकडे पाठ फिरवल्याचे चित्र येवल्यात दिसत आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 20 ते 25 टक्क्याने राखींच्या किमतीत वाढल्या असून तुरळक ग्राहक राखी
योगेश सोनवणे. मी यावेळेस राख्यांचा स्टॉल लावलेला आहे. तर राख्यांच्या स्टॉलला आम्हाला म्हणावं तसं काही गिराईक नाही. याला फक्त पाऊस नसल्या कारणाने येवला तालुक्यात पाऊस कमी पडला, त्यामुळे आमचा माल आम्ही जवळपास 100% भरला आहे. तर आत्तापर्यंत फक्त 25 ते 30% आमचा माल विकला गेला आहे. उद्यावर रक्षाबंधन येऊन थांबले आहे, पण अजिबात पाऊस नसल्या कारणाने आमचा 75 ते 80% माल जवळपास हा आम्हाला तसाच घरात राहणार आहे.